नवीन वर्षापासून नवीन सुरुवात मी करणार आहे आणि लवकरच मी हे घर सोडून रेंटच्या घरात जाणार आहे, कारण त्याला काही कारणं आहेत. आणि कसं आहे, आपण आपल्याच लोकांपासून जेव्हा दुःखी होतो ना तेव्हा आपण काहीच बोलू पण शकत नाही. तर त्या विषयावर आज पूर्ण ब्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत. तर यशचा खरंच मला खूप सपोर्ट आहे की तो बिचारा माझे व्हिडिओ वगैरे शूट करतो. त्यासोबतच मनीषाला मी एक व्हिडिओ शूट करायला बोलावलेला आहे आणि भरपूर प्रमोशन पेंडिंग पडलेले आहे जे माझे एक एकटीच्याने होत नाही आहे, त्याच्यामुळे मदतीसाठी मी मनीषाला सुद्धा बोलावलेलं आहे. सुप्रभात सर्वांना, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा, बेलची आयकॉन बटन दाबा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येणार. तर सर्वजण म्हणतात की ताई हे घर एवढ्या मेहनतीनं बांधलं पण का विकत आहे. मला एक सांगा, ज्या घरात आपण राहतो तिथं जर आपल्याला शांतीच मिळत नसेल आणि आपण काम करण्यात अडथळा येत असेल किंवा बाकीची भरपूर कारणं आहेत की ज्यांना मी आजपर्यंत माझं समजलं, माझं समजून समजून मी त्यांचं प्रत्येकाचं केलं, कोणाची डिलिव्हरी असो, प्रत्येकाच्या दुःखात सुखात मी साथ दिला, परंतु माझ्या दुःखासुखात आधी पण माझ्या आई व्यतिरिक्त कोणी साथ दिला नाही आणि आज पण देत नाही आहे. परंतु माझ्याकडे सर्व आज आहे पैसा वगैरे, तर त्याच्यामुळे माझ्याच जवळच्यांना ते म्हणजे रुतत आहे किंवा डोळ्यात सलत आहे. त्याच्यामुळं मला असं वाटते वारंवार समोर राहून वादविवाद झाल्यापेक्षा आपण जर वेगळं निघालो किंवा दूर राहिलो तर आपले पण कामं छान होणार आणि त्यांना पण बरं वाटणार की चला ज्या व्यक्तीचा आपल्याला राग होता तो व्यक्ती आता इथून गेलेला आहे. तर माझा तुम्हाला हा निर्णय कसा वाटला नक्की सांगा. स्वराज इथं उठलेला आहे आणि मुलं उठल्यानंतर सगळ्यात अगोदर त्यांच्यावर थोडंसं प्रेम करावं लागते, म्हणजे थोडंसं खेळावं लागते. नंतर स्वराज गेला ब्रशला. माझी तर आंघोळ वगैरे झालेली होती, कारण आज वैभव महालक्ष्मी मातेचा तिसरा गुरुवार होता, कारण माझा मागचा गुरुवार पिरियड आला होता त्याच्यामुळे गेला होता. त्याच्यामुळं आता मला हा तिसरा आहे आणि पुढच्या गुरुवारी मी महालक्ष्मी मातेचं उद्यापन करणार आहे. तर आता इथं स्वराजला आज सुट्टी होती, कारण सव्वीस तारीख होती आणि क्रिसमसची त्याला सुट्टी होती, त्याच्यामुळे त्याला तर शाळेत जायचं नव्हतं, म्हणून त्यालासुद्धा आंघोळ वगैरे केली करून दिली, फ्रेश करून दिलं, जेणेकरून माझ्या कामात अडथळा येणार नाही आणि एक काम सोपी झालं. तर या घरात आठवणी तर भरपूर आहे. आणि त्याच्यानंतर कसं आहे की आता माझा नवरा नाही आहे सोबत, त्याच्यामुळं बाहेरचे असो घरचे असो दारातले असो ना खूप फायदा घेतात. आणि एकच खंत मनाला नेहमी मला सलत राहते की जर माझा नवरा व्यवस्थित असता, त्याने मला व्हिडिओला सपोर्ट केला असता. व्हिडिओला म्हणजे आता जेव्हा मी हे प्रोडक्टचा व्हिडिओ करते ना तेव्हा ती साडी दाखवायला, ड्रेस दाखवायला कोणीतरी मला मदतीसाठी घ्यावंच लागते आणि स्टँडवर आपण पूर्णपणे साडी दाखवू शकत नाही. त्याच्यामुळं मला यशला म्हणा कोणाला तरी नेहमी सपोर्टला ठेवावं लागते.
आणि त्याच्यामुळं कसं होते की लोकांच्या पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो, कोणी काय बोलते कोणी काय बोलते. आणि मला आलतू फालतू धंदे आवडत नाही हे मी आधी पण सांगितलेलं आहे. आणि तसं मी आजपर्यंत माझ्या चरित्र्यावर कोणताही डाग लागू दिला नाही. एकटी राहिली तरी, डायव्होर्स घेतला तरी आणि आताही आणि पुढं पण लागू देणार नाही आहे. कारण मला मुलगी आहे, त्याच्यामुळं मला प्रत्येक पाऊल हे म्हणजे विचारपूर्वकच टाकावा लागतो. परंतु या घरात माझं काम व्यवस्थित होत नाही आहे. काही लोकांना माझा खूप द्वेष होत आहे, कारण माझ्याकडे घरदार व्यवस्थित आहे, माझे मुलं चांगल्या शाळेत शिकत आहे. त्याच्यामुळं वारंवार वाद झाल्यापेक्षा आणि माझं कसं आहे, एकदा कोणासोबत वाद झाला की मला त्या व्यक्तीचं तोंडसुद्धा बघावं वाटत नाही, बरोबर ना. तर आता इथं सकाळचं क्लिनिंग माझं आटोपलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वराजला ना इथं मी महा स्वामी समर्थ महाराजांची आरती गाणे वगैरे लावून दिलेले होते. तो मस्तपैकी एन्जॉय करत होता आणि हातात तलवार पण आहे, तुम्ही बघू शकता. तर त्याच्यानंतर माझं किचन क्लिनिंग झालेलं आहे आणि आता मला इथं हे करायचं म्हणजे हॉल मी पुसून घेत होती. आणि ते असतो ना तो कोणता तरी पोछा येतो, त्याने पण लोकं पुसतात, पण परंतु मी त्याने पुसत नाही, कारण हाताने जे साफसफाई होते ना ते कुठंच होत नाही. आणि आज गुरुवार होता म्हणून मी कालच काय केलं की म्हणजे देवघर वगैरे स्वच्छ करून ठेवलं. आणि मी खोटी सांगत नाही की या कामाच्या चक्करमध्ये ना माझा चहा घेणं होत नाही, व्यवस्थित जेवण घेणं होत नाही, कारण व्हिडिओ शूट करावा लागतो, त्या लोकांना पाठवावा लागतो. आणि मी म्हणजे ते म्हणतो ना एखाद्या कुत्र्यासारखी कामाला मरमर करते. त्यांनी कितीही व्हिडिओ येऊ द्या, मी होच म्हणते. मी कशासाठी म्हणत आहे, मी कशासाठी करत आहे, कारण माझा नवरा नाही आहे माझ्या सपोर्टला पण आणि माझ्या मुलांच्या पण सपोर्टला नाही आहे. त्याच्यामुळं कसं आहे, लाँग टाईमपर्यंत मी हे कामं करू शकणार नाही आहे किंवा हे मला कामं भेटणार पण नाही आहे, त्याच्यामुळं मी कामं करा रा करत राहते. परंतु काय कधी कधी मला असं वाटते की काय फायदा आहे माझ्या या लाईफ जगण्याचा, की ज्या व्यक्तींसाठी मी करत आहे त्यांनाच जर माझी कदर नसेल तर खरंच. अरे
हे पाय पागली.
पागली
हे पागली नाही आहे, मावशी आहे.
मावशी आहे की पागली आहे?
हे मावशी आहे.
हां, welcome कर मावशीला, जा जा आणबर तिला घरात, बॅग आणबर तिची उचलून.
हे
हे घे, हे घे ते. हे घे ना तुला का पाऊस सांग.
काय आणलं रे मावशीनं? किचन क्लीन केली, हॉल स्वच्छ केला, कपडे वॉश करून घेतले, नंतर तुळशीजवळ पाणी टाकलं, रांगोळी काढून घेतली, सर्व करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग मी बसलेली होती, एक व्हिडिओ एडिट करत होती. तर तोपर्यंत मनीषा पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मनीषाने भरपूर असा खाऊ आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आता मला महालक्ष्मी मातेची पूजा करायची होती, पूजा मांडणी करायची होती. आणि अजून एक म्हणजे आमच्या घरी जे नळ आहे ना, तर त्याचं बिल हे वीस हजार झालेलं आहे आणि नळ शिफ्ट आम्हाला इकडून करायचा होता, कारण हे घर विकायचं आहे. त्याच्यामुळं कसं आहे, जो कोणता व्यक्ती घर घेणार आहे तर त्याला देण्या देण्यासाठी आपल्याला आपल्या घरात कनेक्शन असणे आवश्यक आहे. तर कनेक्शन बाजूला होतं, तर ते कनेक्शन मला घरात पण घ्यायचं होतं. तर त्यांनी बोलले की तुम्हाला वीस हजार बिल आहे, त्याच्यातलं काहीतरी बिल भरावं लागणार.
तेव्हाच तुम्हाला इकडे कनेक्शन घेता येणार. आता नवीन नवीनच हे संकट आलं होतं समोर. तर आता इथं मनीषा माझा मेकअप वगैरे करून देत होती, कारण मला या साडीचा प्रमोशन व्हिडिओ पण करायचा होता, पूजा पण करायची होती. तर म्हणून मी म्हटलं, आणि मी कामात काम करून घेत असते. समजा आता मी बाहेर जात आहे तर मी त्या प्रमोशन व्हिडिओमधलाच एखादा ड्रेस वेअर करून घेते किंवा साडी वेअर करून घेते, जेणेकरून बाहेर जाण्याचा पण व्हिडिओ होऊन जातो आणि प्रमोशन व्हिडिओ पण होऊन जातो. तर आता मनीषा आलेली आहे, त्याच्यामुळे माझं एक मेकअप करण्याचं टेन्शन कमी झालेलं आहे, म्हणजे मला बाहेर जायची गरज नाही आहे. परंतु मी बाहेरही मेकअपला गेली ना तर त्या ताई पण मला फ्री ऑफ कॉस्टच मेकअप करून देत असतात, त्या माझ्याकडून पैसे वगैरे घेत नाही. कारण प्रत्येकजण मला सपोर्ट करणाराच मिळतो, जो कोणी असतो ना तो सपोर्ट करणारा मिळतो. आणि कसं आहे, जे ऑफलाईन मी लोकं जुळवलेले आहेत ना ते लोकं खरंच आजही माझ्यासोबत जुळलेले आहेत. परंतु जे ऑनलाईन लोकं माझ्यासोबत जुळलेले होते ना बापा, त्यांनी तर मला खूपच चांग चांगला धडा शिकून दिलेला आहे. त्याच्यामुळे आता कोणालाही नंबर देताना, कोणालाही भेटताना, मैत्री करताना आणि खास करून जे सोशल मीडियावर आहेत ना त्या लोकांसोबत मैत्री आणि नंबर शेअर करताना मी दहा दहा विचार करते. मी फक्त आता ज्या लोकांचं प्रमोशन करायचं आहे त्यांनाच कॉन्टॅक्ट नंबर आणि माझा ॲड्रेस देत असते. तर आता पूर्णपणे साडी वेअर करून मी तयार झालेली आहे. ही साडी कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ही साडी मिशोकडून आलेली आहे, पाचशे एक्केचाळीस काहीतरी रुपयाची आहे. तर इथं लिंक शेअर केल्या जात नाही आहे, म्हणून तुम्ही मला इन्स्टाला फॉलो करा आणि या साडीच्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओवर कमेंट करा, तिथूनच तुम्हाला लिंक भेटणार आहे. तर चला आता सगळ्यात अगोदर अगोदर आपण महालक्ष्मी मातेची पूजा करूया. तर पूजा मांडणी करण्यासाठी चौरंग वगैरे घेतलेला आहे, कापड अंथरून ठेवलेलं आहे आणि सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलित आणि पूजा केलेली आहे, कारण आपल्या पूजेचं एकमेव साक्षीदार दीपक म्हणजे दिया असतो, म्हणून सगळ्यात अगोदर दिव्याची पूजा करत असतात. त्याच्यानंतर दोन विडे ठेवल्या जातात, एक गणपती बाप्पा बसवला जातो, दुसऱ्या याच्यावर लक्ष्मी माता बसवल्या जाते आणि त्याच्यानंतर मग महालक्ष्मी मातेची मी मांडणी करत असते. तर अशा पद्धतीने मी गुरुवारची पूजा मांडणी केलेली होती आणि त्यामुळेच गुरुवारीसुद्धा माझा व्हिडिओ आलेला नाही आहे आणि शुक्रवारी पण आलेले नाही आहे, कारण कंटिन्यू मला प्रमोशन व्हिडिओ चालू आहे. त्याच्यामुळे माझं कसं यूट्यूबकडे दुर्लक्ष होत आहे आणि कामाकडे लक्ष जास्त आहे, म्हणजे फोकस माझा माझ्या कामावर आहे. तर चला लक्ष्मी मातेची मांडणी करूया. तर पूजा वगैरे झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आज एकादशी पण होती आणि मला गुरुवार होता, तर त्याच्यामुळे आईने साबुदाण्याची खिचडी माझ्यासाठी करून ठेवलेली होती. आणि मनीषा आली होती, मनीषा फ्रेश झाली. मनीषाने फ्रेश झाल्यानंतर तिच्यासाठी मी तिला बोलली स्वयंपाक वगैरे तुझ्यासाठी मी करू की तू करतो, तर ती बोलली तुम्ही तुमचे कामं करा, मी माझ्यासाठी खिचडी लावून देते. तर तिने खिचडी केली होती स्वरासाठी आणि तिच्यासाठी. तर आम्ही मस्तपैकी खिचडी वगैरे म्हणजे मी फराळाचं वगैरे करून घेतलं, कारण आता मला जायचं होतं. एक रेस्टॉरंट आहे ज्यांनी थर्टी फर्स्टचं ऑर्गनाईज प्रोग्रॅम केलेला आहे आणि आम्हालासुद्धा त्या प्रोग्रॅमला बोलावलेलं आहे. तर क मनीषा करत होती तयारी आणि मी किचन साफ करून घेतलं.
मग आता मनीषा आलेली आहे, पार्टीवेअर साडी आहे, तर तिला म्हटलं तूच आता याचं प्रमोशन मला करून दे. आता भरपूर कपड्यांचं म- मनीषाच करणार आहे प्रमोशन. बघा,
सध्या मेकअप व्हायचा आहे थोडा.
मेकअप व्हायचा आहे, तिचे लटकन कानातले आहेत.
मेकअप बाकी सध्या क्लिअर करणार आहे.
तर चला आता आम्ही शूटसाठी जात आहे बाहेर. ओके, स्वराजला झोपून दिलेला आहे इथं. आम्ही निघणार आहे बाहेर शूटसाठी. तर चला कंटिन्यू बनवत राहा. ज्या वगैरे आपली झालेली आहे बघू शकता. एक वेळा कामात लागलो की घरची कामं होत नाही, त्याच्यामुळे गॅस कट्टा वगैरे आवरून घेतला, स्वराजला झोपून दिलं आणि आम्ही निघालो. चांगला निघते ना.
अरे वहां से गिर जाऊंगा तो दिखूंगा मैंने पहले तो घर वाले के सर पे मैं बोझ हूँ.
तुझ्या घरचे घरचे वाले तुला घरात ठेवतात कसं काय रे?
काय नाही मोहिनी ताई, काही समजत नाही, समजायला मार्ग नाही. एक तर टेन्शन एवढं वाढू राहिलं माझ्या.
त्याच्यानं म्हणतो गर्लफ्रेंड कमी कर.
गर्ल अरे गर्लफ्रेंड आहेच नाही जिंदगी, तुम्हाला सांगतो ना.
मग ते डार्लिंग डार्लिंग कोणाला म्हणत फिरतो तू?
ते आहेत डार्लिंग, काय कमी आहेत का माझ्या? म्हणजे आहेच नाही मोहिनी ताई, खरं शपथ.
हा बस बस बस, काम कर आपलं, चल. तर हा आहे यश छोटासा, बारावीत की काय फर्स्ट इयरमध्ये आहे तो, आणि तो माझे व्हिडिओ वगैरे शूट करत असते. तर आम्हाला रेस्टॉरंटचा मस्तपैकी व्हिडिओ शूट करायचा होता, त्याच्यामुळं तिघंजणं त्या व्हिडिओमध्ये पाहिजे होते. म्हणजे एक थीम आम्ही तयार केली होती त्या आणि त्या थीमनुसारच आम्हाला व्हिडिओ शूट करायचा होता. तर आता सगळ्यात पहिले यशचा व्हिडिओ शूट करायचा होता आणि कोणताही व्हिडिओ शूट करायचा म्हटलं ना, प्रॉपर शूटर पण पाहिजे, मेकअप पण छान पाहिजे आणि सर्व काही छान पाहिजे. तर मिशोचे जे कपडे आपले आपल्याकडे ऑलरेडी होते, त्याच्यामुळे कॉस्ट्युमचा तर प्रॉब्लेमच नव्हता, फक्त प्रॉब्लेम होता तो शूटरचा. तर आम्ही यश आणि मीच हा व्हिडिओ करणार होती, परंतु मग मनीषाला बोलावून घेतलं. तर मनीषा, मी आणि यश आम्ही मस्तपैकी शूट वगैरे केलेला आहे आणि आता आमचा शूट आटोपलेला होता. तर आता संध्याकाळ झाली होती आणि आमचा सुरू झालेला आहे फोटोशूट सेशन. तर यशने आधी आमच्या दोघांचे दोघींचे व्हिडिओ शूट वगैरे करून दिले, नंतर आम्ही त्याचे पण फोटो वगैरे काढून दिलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही नळाचं बिल भरायला गेलो. बाबा, नळाचं बिल भरलं पाच हजार रुपये, कारण नळाचं कनेक्शन कट झालेलं होतं. सर्व एकटीलाच बघायला लागते, त्याच्यामुळे भरपूर टेन्शन येतं. तर नळाचं बिल वगैरे भरलं आणि त्याच्यानंतर इथं गुळाचा चहा दिसला, मैत्री चहा असं काहीतरी त्याचं नाव होतं, साईचा चहा.
चला, मनीषा मॅडमनं काय केलेली आहे, भाजीची खरेदी केलेली आहे.
तर मग तिथून
जेवणासाठी हे इकडे काय
हे आहे.
याच्यात ठेवू का?
नाही गं बाई, समोर लटकवतो मी ते, हातातच ठेव ना ते.
आवडली का साडी मग?
हम्म, छान, खूप सुंदर.
ठेवून घे मग.
नाही, आता घातली ना, फोटो काढला, व्हिडिओ काढला. फोटो व्हिडिओ साठीच पाहिजे आपल्याला साडी.
तर आता आम्ही आलेला शूट करून. बरं तो व्हिडिओ एडिट करतो पहिले, आजच्या तारखेत तो व्हिडिओ एडिट कर, म्हणजे उद्या पोस्ट झाला पाहिजे तो.
हा. हम्म.
कशी दिसत आहे मनीषा मॅडमला साडी सांगा नक्की.
हम्म, कमेंट करून
तर आता फायनली आम्ही घरी आ आलेलो आहो आणि भाजीपाला सर्व काही आणलेलं आहे. आणि आज तर मला गुरुवार होता. ही साडी बघा किती सुंदर दिसत आहे. विशेष म्हणजे जशी आपण चोपून घातली ना तशीच राहते आणि खूप छान साडी आणि इझिली म्हणजे दोन मिनटात तुम्ही ही साडी वेअर करू शकता. ही साडी तुम्हाला पाहिजे असेल ना तर मला इन्स्टाला फॉलो करा आणि तिथं कमेंट बॉक्समध्ये लिंक शेअर केल्या जाते. यूट्यूबला ती लिंक शेअर केल्या येत नाही, मग कम्युनिटीला मी शेअर करणार, ठीक आहे. तर आता आम्ही फायनली आलेलो आहोत. स्वराज एकटा होता घरी, त्याच्यामुळं मला खूप बरं वाटलं की तो मला कामं करू देते.
तर इथं मनीषा मॅडमने किचन सांभाळलेली आहे. त्यांना आमच्या इथं आल्यावर किचन सांभाळायचंच काम असते, हा ना?
आवडते.
आवडते का? चला तर आता त्या वांग्याची भाजी करत आहेत. हा सलाद वगैरे साठी हे आणलेला आहे, कारण मला आहे उपवास, तो सोडायचा आहे आता. आणि इथं गळाठा बघू शकता कपड्यांचा, ज्यांचा आम्ही प्रमोशन केलेला आहे. तर आता मी आवरून घेते पटापट. स्वराजला पण भूक लागलेली आहे, मावशी स्वयंपाक करत हा लावलेला आहे, थांब.
तर मनीषा करत होती स्वयंपाक. आज आलू वांग्याची भाजी आणि पोळ्या ती करणार होती, ती स्वयंपाक करत होती. आणि तोपर्यंत मी ना प सगळ्यात अगोदर माझं तोंड ना धुवून घेतलं मस्त फेसवॉशनं, कारण तो मेकअप जास्त वेळ मला ठेवायची खरंच सवय नाही आहे. आणि या कपड्यांमुळे मी तो मेकअप करते, नाहीतर मला मेकअप पण आवडत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर फायनली मनीषाने केला स्वयंपाक आणि मी घरातला सर्व पसारा जो आहे ना तो आवरून घेतला, कारण भरपूर पसारा झालेला होता. त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण केल्यानंतर मग मनीषा करत आहे व्हिडिओ एडिटिंगचं काम आणि मी इथं करत आहे किचन क्लीन. त्याच्यानंतर मी भांडी घासली, भांडी घासल्यानंतर गॅस कट्टा कट गॅस कट्टा साफ केला. गॅस कट्टा साफ केल्यानंतर मी डर्मडॉकची रोज फेसला क्रीम लावत असतो ती लावली आणि स्वराजला दिलं दूध. त्याच्यानंतर मी मस्तपैकी झोपली. तर तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. इन्स्टाला फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला या सर्व साडीची लिंक, ड्रेसची लिंक आणि या सर्व मी जे काही शेअर करते त्याची लिंक भेटणार आहे. शेवटी फक्त एवढंच सांगणार आहे की स्वतःमध्ये बदल करायचा असेल तर त्याची सुरुवात तुम्हालाच करायची आहे. पॉझिटिव्ह विचार करा, पॉझिटिव्ह लोकांचे व्हिडिओ बघा आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. भांडणात आणि एकामेकात जळण्यात काहीच अर्थ नाही आहे. जो आपल्या आयुष्यात येणार त्याचं स्वागत करा आणि जो आपल्या आयुष्यात येणार त्याला बाय बाय करा. जसं आपण दोन हजार चोवीसला बाय बाय करत आहे ना, तसंच सेम दोन हजार काही लोकांना बाय बाय करा, ठीक आहे. व्हिडिओत काही चुकलं असेल तर समजून घ्या आणि आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.